सर, भाजपकडून आपल्याला उमेदवारी माढा मतदारसंघात, माढा लोकसभा मतदारसंघात आपल्याला उमेदवारी जाहीर होती असं कळत आहे. तिसऱ्या यादीत आपलं नाव जाहीर होईल, तर त्या बाबतीत आपलं मत काय?
अजून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या ठिकाणी माढा लोकसभेसाठी घोषित करण्यात आलेला नाही. निश्चितच आज उद्यापर्यंत उमेदवार घोषित होईल. कुठलाही उमेदवार असेल तर भारतीय जनता पार्टीचा माढामध्ये खासदार निवडून येईल. याच्यासाठी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी काम करत आहोत.
रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या प्रवेशामुळे रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे माढा लोकसभा मतदारसंघात त्यांच्या उमेदवारीची जी चर्चा केली जात होती त्यानुसार त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे का?
उमेदवारी कुणाला मिळेल, काय मिळेल हे मी सांगू शकणार नाही. मी त्या निवडणूक प्रक्रियेमधला जे निवडणूक उमेदवार समिती जी असते त्याच्यामध्ये मी नाही आहे. त्यात वरिष्ठ मंडळी पक्षाची असतात, ते त्या ठिकाणी उमेदवार ठरवतात. कुणाला उमेदवार मिळेल हे मी सांगू शकत नाही. मी फक्त एवढं सांगू शकतो की भारतीय जनता पार्टीचा खासदार येण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करणार आहोत.
सर, वंचित बहुजन आघाडीतर्फे मोरे म्हणून माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवार देण्यात आलेले आहेत. धनगर समाज हा वंचित बहुजन आघाडीला आरक्षणावरून नाराज असल्यामुळे मतदान करेल का?
मला असं वाटतंय की जे आज वंचित बहुजन आघाडी जी आहे ही सगळ्या ठिकाणी जातीचं राजकारण या ठिकाणी पेरत आहे. हे निश्चितच त्यांनाच घातक ठरणार आहे. आज भारतीय जनता पार्टीनी सर्व समाजांना समावेश करून आज या ठिकाणी मराठा समाजाचे प्रश्न असतील, धनगर समाजाचे प्रश्न असतील, माळी समाजाचे प्रश्न असतील, अनेक समाजांना या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकारने केलेलं आहे. मागच्या काँग्रेस राष्ट्रवादीचं गेली एवढी वर्ष त्यांची सत्ता होती, फक्त जनतेला त्यांनी आश्वासनं दिली की आम्ही तुमच्या आरक्षणावरती काम करू, पण प्रत्यक्षात कृती मात्र भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी करून दाखवलेली आहे. त्याच्यामुळं सर्व लोकांचा भारतीय जनता पार्टीवरती विश्वास आहे.
म्हणजे तुम्हाला वंचित आघाडी ही विष पेरते असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
मला असं वाटतं की ते जातीचं राजकारण या ठिकाणी पेरतात, समाजा समाजामध्ये जातीचं मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
भाजप पुरस्कृत भाजप पुरस्कृत जिल्हा परिषद अध्यक्षपदी संजय मामा शिंदे यांची निवड करण्यात आली होती. कालच त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला व त्यांना माढा लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली. यामुळे भाजप भाजपच्या नेत्यांमध्ये फुटाफुटीचं काय राजकारण होण्याची शक्यता आहे का, किंवा याचा भाजपला काय फटका बसेल का?
भाजपला त्याचा काही फटका बसणार नाही. त्या ठिकाणी जे पक्ष सोडून गेलेले आहेत किंवा ज्या पक्षाच्या जोरावरती ज्यांना अध्यक्षपद जिल्हा परिषदचं मिळालेलं आहे त्यांनी पक्षासोबत गद्दारी केलेली आहे, अशा गद्दारांना जनता त्यांची जागा दाखवेल.
भाजपच्या नेत्यांनी महायुती जी भाजप पुरस्कृत स्थापन झाली ते भाजपच्या नेत्यांनी त्यांच्यासोबत याबाबत काही चर्चा केली आहे का? त्या महायुतीच्या नेत्यांचा भाजपला पाठिंबा कायम राहील का संजय मामांकडे कौल झुकवला जाईल, याबाबत काय मत?
महायुती जी स्थापन झालेली होती ती आजही तशाच पद्धतीने आहे. त्याच्यातले सगळे जे नेते मंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत, आजही ते भाजपसोबत त्या ठिकाणी काम करतात.
Thank you.